प्रश्न क्रमांक 21, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता अंतर्कोनांच्या किती जोड्या मिळतात? तर अंतर्कोनांच्या 2 जोड्या मिळतात. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 22, दिलेल्या रेषेला 5 सेमी अंतरावर जास्तीत जास्त किती समांतर रेषा काढता येतील? तर एखादी रेषा दिली तर तिला 5 सेंटीमीटर अंतरावर फक्त एकच रेषा काढता येईल. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 पहा. आकृतीमध्ये रेषा PQ समांतर RS, रेषा PQ समांतर रेषा RS, त्यांची छेदिका रेषा MN, MN ही छेदिका आहे. रेषा AC, रेख AC व रेख BC हे अनुक्रमे कोन QAB व कोन SBA चे कोन दुभाजक आहेत. रेख AC हा कोन QAB चा कोन दुभाजक आहे आणि रेख BC हा SBA या कोनाचा कोन दुभाजक आहे. तर आपल्याला काढायचं आहे माप कोन ACB किती. या कोनाचं माप मित्रांनो 90 अंश असतं. अशा कंडिशनमध्ये ACBचं माप 90 अंश असतं. कसं ते पहा. या ठिकाणी बघा, मापकोन या ठिकाणी आहे A आणि या ठिकाणी आहे B. मापकोन BAC बरोबर 1/2 मापकोन QAB, कारण कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, कारण हा जो कोन असतो या BAQ च्या अर्धा असतो आणि मापकोन CBA हा पण SBA च्या अर्धा असतो. आता आपण या दोन कोनांची बेरीज करूया, कारण ते आपल्याला पुढे उपयोगी येणार आहे. मापकोन BAC अधिक मापकोन CBA बरोबर 1/2 मापकोन QAB अधिक 1/2 मापकोन SBA. आता 1/2 1/2 आपण कॉमन काढूया. 1/2 कंसात मापकोन QAB अधिक मापकोन SBA या दोन कोनांच्या मापांची बेरीज. आता QAB आणि SBA ही आंतरकोनांची जोडी आहे आणि या आंतरकोनांच्या मापांची बेरीज असते 180 अंश. आपल्याला असं लिहिता येईल, मापकोन BAC अधिक मापकोन CBA बरोबर 1/2 गुणुले याच्या जागेवर आपल्याला 180 लिहिता येईल, बे एक बे 90 येईल. म्हणजे या कोनाचं माप आणि या कोनाचं माप या दोन कोनांच्या मापांची बेरीज झाली 90 अंश. आता त्रिकोण ABC मध्ये मापकोन ABC अधिक मापकोन B किंवा ACB अधिक मापकोन CAB बरोबर 180 अंश, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. तर CAB आणि ABC या दोन कोनांच्या मापांची बेरीज आपल्याला माहिती आहे, ती आहे 90 अंश. तर आपण असं लिहूया, मापकोन ACB अधिक या दोन कोनांची बेरीज येईल 90 अंश बरोबर 180 अंश. आता हे 90 अंश आपण मापकोन ACB बरोबर 180 अंश वजा 90 बरोबर येईल 90 अंश. म्हणजे ACBचं माप झालं 90 अंश. आपल्याला उत्तर मिळणार आहे पर्याय क्रमांक 2, हे 23चं उत्तर मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 24 पहा. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता टिंबटिंब कोन तयार होतात. तर एकूण 8 कोन तयार होतात.
संगत कोनांच्या 4 जोड्या, त्यानंतर व्युत्क्रम कोनांच्या 2 जोड्या आणि लक्षात घ्या संगत कोनांच्या 4 जोड्या, व्युत्क्रम कोनांच्या 2 जोड्या आणि आंतरकोनांच्या 2 जोड्या अशा मिळून एकूण आपल्याला 8 कोन मिळतात. या ठिकाणी दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता टिंबटिंब कोन तयार होतात, तर 8 कोन तयार होतात. प्रश्न क्रमांक 23 पहा. सोबतच्या आकृतीत रेषा एल समांतर रेषा एम त्यांची छेदिका एन आहे, तर दिलेल्या माहितीवरून एक्स ची किंमत काढा. एक्स ची किंमत आपल्याला काढायची आहे. तर पहा, 5x बरोबर येईल 105 अंश, कारण असेल व्युत्क्रम कोनाची जोडी, व्युत्क्रम कोन हे एकरूप असतात. तर आता एक्स बरोबर येईल 105 छेद 5, 5 1 5, 5 दुने 10 आणि 5 1 5, एक्स बरोबर मिळेल आपल्याला 21 अंश. पर्याय पहा, 25चं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 26 पहा. सोबतच्या आकृतीत रेषा एल समांतर एम व त्यांची छेदिका एन आहे, तर एक्स ची किंमत किती आहे ते विचारलेलं आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या, 13x अधिक 50 अंश बरोबर 180 अंश येईल, कारण आंतरकोनांची जोडी असेल, आंतरकोनाची जोडी आहे ती, आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. 13x बरोबर 180 अंश वजा 50 अंश, 13x बरोबर येईल 130 आणि एक्स बरोबर येईल 130 छेद 13 10 अंश. एक्सची किंमत असणार आहे 10 अंश. पर्याय क्रमांक पहा, पर्याय 2 हे उत्तर असणार आहे प्रश्न क्रमांक 26. प्रश्न क्रमांक 27, सोबतच्या आकृतीत रेषा P समांतर रेषा Q, त्यांची छेदिका रेषा S, तर मापकोन X अधिक मापकोन Y अधिक मापकोन Z बरोबर किती? तर लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला मापकोन X अधिक मापकोन Y अधिक मापकोन Z ची किंमत काढायची आहे. तर X ची किंमत असणार आहे, प्रथम आपण X Y Z या कोनांच्या किमती काढूया. X बरोबर असेल 125 अंश, कारण असेल संगत कोनाची जोडी, संगत कोन, कोन X. आता हा 125 अंश आहे, तर हा कोन असेल 55 अंश, कारण हे दोन कोन हे रेषीय जोडीतील कोन आहेत. आणि कोन Y बरोबर असेल 55 अंश, कारण व्युत्क्रम कोन, व्युत्क्रम कोन हे पहा Z आकार तयार होतो. आता कोन Z किती? तर कोन Z बरोबर 125 अंश, कारण असेल बाह्य व्युत्क्रम कोनाची जोडी आहे ती, बाह्य व्युत्क्रम कोनाची जोडी. आता X, Y आणि Z या तिघांच्याही किमती मिळाल्या तर त्यांची आपण बेरीज किती येते ती पाहूया. मापकोन X अधिक मापकोन Y अधिक मापकोन Z. Xचं माप आहे 125, Yचं माप आहे 55, Zचं माप आहे 125 अंश. 125 आणि 125 250, 250 आणि हे 25, 250 आणि हे 55, 305 अंश. पर्याय क्रमांक पहा किती आहे तो. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. किती उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे. आता प्रश्न क्रमांक 28 पहा. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता होणाऱ्या आंतरकोनांच्या जोडीतील मोठ्या कोनाचे माप हे लहान कोनाच्या मापाच्या दुप्पट आहे, तर लहान कोनाचे माप किती?
तर आपल्याला विचारलेलं आहे की मोठ्या कोनाचं माप हे लहान कोनाच्या मापाच्या दुप्पट आहे. लहान कोनाचे माप एक्स मानू, मोठ्या कोनाचं माप आपोआप 2x होईल. तर आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. 2x आणि 3x, 2x आणि x होईल 3x. X बरोबर येईल 180 अंश छेद 3. एक्सची किंमत येईल 60. आता आपल्याला लहान कोनाचं माप काढायचं आहे. तर लहान कोनाचं माप किती येईल? आपण ते एक्स म्हणलेलं आहे. मग लहान कोनाचे माप बरोबर 60 अंश हे आपलं उत्तर असणार आहे. लहान कोनाचे माप असणार आहे 60 अंश. पर्याय क्रमांक आहे, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे या प्रश्नाचं. प्रश्न क्रमांक 29 पहा. प्रश्न क्रमांक 29, सोबतच्या आकृतीत रेषा एम समांतर रेषा एन असून वाय ही त्यांची छेदिका आहे, तर पुढीलपैकी असत्य विधान कोणते? म्हणजे चुकीचं विधान आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी आपण आकृती काढून घेऊया. ही समांतर रेषा आहे, आपलं छेदिका आहे वाय एम समांतर एन. हा दिलेला आहे कोन पी, हा क्यू, हा एस, हा आर, टी, यू, डब्ल्यू आणि व्ही. तर काय पहिली अट आहे पहा. मापकोन, आता चुकीचं विधान ओळखायचं आहे आपल्याला. मापकोन क्यू अधिक मापकोन व्ही बरोबर 180, मापकोन क्यू अधिक मापकोन व्ही बरोबर 180. तर लक्षात घ्या, मापकोन क्यू अधिक मापकोन आर यांची बेरीज 180 अंश असते. आर बरोबर व्ही असेल, मापकोन आर बरोबर मापकोन व्ही, कारण हे संगत कोन असतील.
संगत कोन. तर या आरच्या ठिकाणी आपण व्हीची किंमत ठेवू शकतो. मापकोन क्यू अधिक मापकोन व्ही बरोबर 180 अंश, म्हणून हे विधान बरोबर असणार आहे, पहिलं विधान. दुसरं विधान बघा, मापकोन एस बरोबर मापकोन यू, मापकोन एस बरोबर मापकोन यू, तर हे विधान बरोबर आहे. दुसरं कारण ते व्युत्क्रम कोन आहेत, व्युत्क्रम कोन. तिसरं विधान बघूया, मापकोन आर अधिक मापकोन टी बरोबर 180 अंश, मापकोन आर अधिक मापकोन टी, तर हे विधान मात्र चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 3, आर अधिक कोन आर अधिक कोन टी बरोबर 180, हे विधान चुकलेलं आहे, कारण हे दोन्ही कोन सारखेच असतात, कारण ते व्युत्क्रम कोन आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे चुकीचं विधान असणार आहे. 29चं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 30 पहा. आकृतीत रेख AB समांतर CD, रेख AB समांतर रेख CD, PQ ही छेदिका आहे. किरण RU हा ARP चा कोन दुभाजक आहे, म्हणजे ARP या कोनाचा, तर मापकोन ARQ किती, ARQ काढायचा आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या, आपल्याला ARQ काढायचा आहे. हा 140 आहे, तर हा पण 140 होईल, कारण संगत कोन. आता हा पूर्ण जो आहे, पूर्ण हा फक्त 40 अंश होईल, कारण हे दोन रेषीय जोडीतील कोन आहेत. म्हणजे आपण असं लिहू शकतो, मापकोन ARP अधिक 140 बरोबर 180 अंश. आता मापकोन ARP बरोबर 180 वजा 140, मापकोन ARP बरोबर फक्त 40 अंश. आता आपल्याला फक्त ARQचं माप काढायचं आहे आणि रेख RQ हा दुभाजक आहे ARP या कोनाचा, म्हणून मापकोन ARQ बरोबर 1/2 मापकोन ARP होईल. ARPची आपल्याला किंमत माहिती आहे, ती आहे 40 अंश. मापकोन ARQ बरोबर 1/2 गुणुले किंमत ठेवूया 40, 20 येईल. म्हणून मापकोन ARQ बरोबर 20 अंश. किती अंश येणार आहे? तर 20 अंश येणार आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. धन्यवाद.